आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानंतर नागपुरातील फुटाळा तलावातील फाउंटन आणि बांधकाम प्रकल्पाचं काम पुन्हा सुरू होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. या कामांना गती देण्याचे निर्देश केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी प्रशासनाला दिले. त्यांच्या निवासस्थानी झालेल्या बैठकीत जिल्हाधिकारी, महापालिका आयुक्त, एम I D C आणि महामेट्रोचे अधिकारी उपस्थित होते. अडचणींपासून पळ न काढता त्यांचा धैर्यानं सामना करा, असा सल्ला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी विद्यार्थ्यांना दिला. ज्ञानप्रबोधिनी निगडी पुणे इथल्या सातवी आठवीतील शेहेचाळीस विद्यार्थ्यांनी त्यांच्या नागपुरातील निवासस्थानी भेट देऊन संवाद साधला. विद्यार्थ्यांनी नेतृत्व, राजकारण, कुटुंब, छंद यासारख्या विषयांवर प्रश्न विचारले. गडकरी म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून समाजसेवेची जबाबदारी पार पाडल्यास उत्तम समाज निर्माण होऊ शकतो. एन ए डी पी अर्थात नॅशनल अकॅडमी ऑफ डिफेन्स प्रोडक्शनला Strong Industry Connect and Student Centric Initiative या प्रतिष्ठित राष्ट्रीय पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. हा सन्मान I I R F Centre for Institutional Research I C I R यांच्या राष्ट्रीय सर्वेक्षणावर आधारित असून दिल्लीत झालेल्या आठव्या इंडस्ट्री अकॅडमिया कॉन्क्लेव्हमध्ये प्रदान करण्यात आला. एन ए डी पी ही संस्था विविध राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय संस्थांसोबत भागीदारी करून डिजिटल स्किल डेव्हलपमेंट, नवकल्पना आणि नेतृत्व विकासावर भर देत आत्मनिर्भर भारताच्या दिशेनं वाटचाल करत आहे. राज्य शासनाच्या धोरणांशी सुसंगत राहून अक्षय ऊर्जेला प्राधान्य देणाऱ्या महावितरणला चेन्नई इथल्या आंतरराष्ट्रीय परिषदेत विंड इंडिया दोन हजार पंचवीस पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. दोन हजार तीस पर्यंतच्या वीज खरेदी करारात पवन सौर संकरित ऊर्जेचा समावेश करण्यात आला असून महावितरणनं चार हजार तीनशे चौवेचाळीस मेगावॅट विजेसाठी दीर्घकालीन करार केला आहे. आकाशवाणी नागपूरच्या कार्यक्रम प्रमुख सहाय्यक निदेशक प्रियदर्शनी राऊत आपल्या छत्तीस वर्षांच्या प्रदीर्घ सेवेनंतर आज सेवानिवृत्त झाल्या. नागपूर आणि हैदराबाद इथल्या आकाशवाणी केंद्रात त्यांनी कार्यक्रम विभागात अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले. आकाशवाणीच्या अभियांत्रिकी विभागातील सहाय्यक निदेशक विलास पराते देखील आज निवृत्त झाले. एकोणचाळीस वर्षांपेक्षा अधिक काळ त्यांनी आकाशवाणी आणि दूरदर्शनमध्ये सेवा प्रदान केल्या. महाराष्ट्र नर्सिंग होम नोंदणी अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नासचं उल्लंघन केल्याबद्दल नागपूर मनपा आरोग्य विभागानं अजनी चौक परिसरातील डॉक्टर सतीश सोनार यांच्या स्पोर्ट मेड जॉईंट केअर क्लिनिकवर कायदेशीर कारवाई केली आहे. या क्लिनिकची नोंदणी नसल्यानं इथं रुग्णांना भरती करून उपचार करणं बेकायदेशीर असल्याचं मनपानं स्पष्ट केलंय. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.